चल.
ज्येष्ठ अभिनेते ashok saraf सिनेमात येणार म्हटल्यावर चर्चा तर होणारच आणि तशी झालीही, कारण अशोक मामा आणि vandanagupte अशा दोन्ही दिग्गजांची प्रमुख भूमिका असलेला ashi hi jamvajamvi हा सिनेमा आपल्या भेटीला आला आहे. हा सिनेमा पाहण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेतच, पण ही जमवाजमवी जमून आली आहे का असाही अनेकांना प्रश्न पडला आहे. तेव्हा या रिव्ह्यूमधून पाहूया कसा आहे हा सिनेमा आणि तो का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं.
काल अभिने सांगितलं मला सगळं.
काय, कधी, कुठे, कसं, काय ठरवलंय का तुम्ही?
ठरलंय.
हो, ठरलंय.
म्हणजे त्यांच्या घरी माहितीये का नाही?
काय मस्करी करता काय तुम्ही?
यांना कधी सांगणार आहेस?
भारी दिसत आहे.
पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मामा आणि मावशीची तुफान बॅटिंग. अवघी इंडस्ट्री ashok saraf यांना मामा म्हणते तर vandanagupte यांना वंदू मावशी. ही जोडी सध्या ashihijamvajamvi या सिनेमात दंगा घालते. ashok saraf आणि vandanagupte यांच्या वयावर जाण्याची चूक चुकूनही करू नका, कारण विशीतल्या मुलालाही लाजवतील असा अभिनय या दोघांनी केला आहे. उतार वयात तेही नातवंड सेटल होण्याच्या वयात प्रेम करणं आणि स्वतःसाठी एखादा जोडीदार निवडणं असा भन्नाट विषय घेऊन हे दोघे आपल्याला भेटतात. पण हा विषय कुठेही सिरियस वाटत नाही. सबंध सिनेमा आपण हसत राहतो आणि याचं श्रेय केवळ या दोघांच्या टायमिंगला जातं. हल्लीच्या कोणत्याही लव्ह स्टोरीला टक्कर देईल अशी लव्ह स्टोरी या दोघांनी रंगवली आहे. त्यामुळे मामांनी आणि मावशींनी या सिनेमात तुफान बॅटिंग केली आहे. दुसरे कारण म्हणजे दमदार कलाकार. ashok saraf आणि vandanagupte हे दोन हुकमी एक्के सिनेमात असले तरी सहकलाकारही तितकेच तगडे आहेत. वंदना यांच्या कुटुंबाचा भाग असलेले sunilbarve, chaitraligupte, Pushkaraj Chirputkar, Omkar Kulkarni, तर अशोक यांच्या कुटुंबाचा भाग असलेले मिलिंद फाटक, सुलेखा तळवलकर, तनिष्का विषय या सगळ्यांनी जोरदार कामं केली आहेत. आजी आणि आजोबांचे नातवांशी असलेले कनेक्शन, मोकळीक आणि मैत्र तनिष्का आणि ओंकारने उत्तम साकारला आहे. तर मिलिंद फाटक यांचे पात्र आजवरच्या पात्रांपेक्षा खूपच वेगळे आणि भावणारे ठरते. सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाने सिनेमाला चार चांद लावले आहेत. तिसरं कारण म्हणजे दिग्दर्शकाला जमलंय. ashihijamvajamvi हा सिनेमा उत्तम जमून आलाय. विषय जितका वेगळा तितकाच त्याची मांडणीही वेगळी. उतार वयातील व्यक्तींची प्रेम कहाणी ज्या पद्धतीने फुलवली गेली आहे ते पाहून आपल्याला पटतं की उतार वयात जोडीदाराची गरज ही असतेच. पण या निष्कर्षावर येण्याआधी दरम्यान जी गोष्ट घडते ती अत्यंत मजेशीर आहे, ज्यामध्ये कॉमेडी आहे, ह्युमर आहे, मायेचा ओलावा आहे आणि अर्थात एक सुंदर गोष्ट आणि त्याला धागा आहे. गोष्टीतल्या प्रत्येक पात्राला स्वतःचं एक स्थान आहे. प्रत्येकाची भूमिका लक्षात राहते. कथेचा सिनेमा होताना आवश्यक असलेला गोळीबंदपणा या सिनेमाने म्हणजेच दिग्दर्शक लोकेश गुप्ते याने अचूक साधला आहे.
चौथे कारण म्हणजे सिनेमाचे संवाद आणि लोकेशन. सिनेमा जितका ह्युमरस आहे तितकाच इमोशनल देखील आहे. विषय वेगळा आणि मजेशीर असल्याने संवादांना प्रचंड महत्त्व आहे. नात्यांची गोष्ट असल्याने लेखकाने अत्यंत जाणीवपूर्वक आणि चपखल संवाद पेरणी केली आहे. तसेच सिनेमाचा बहुतांशी भाग हा गोव्यात घडतो, त्यामुळे पडद्यावर दिसणारी लोकेशन्स रिफ्रेशिंग वाटतात. त्यामुळे सिनेमा पाहताना आणि ऐकतानाही सुखद अनुभूती मिळते. पाचवे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे पैसे वसूल मनोरंजन. जर तुम्हाला मजेशीर सिनेमा पाहायचा असेल आणि 2 तास निखळ मनोरंजन हवं असेल तर ashi hi jamva jamvi हा सिनेमा आवर्जून पाहायला जा. सिनेमाची सुरुवात गाण्याने होते आणि शेवटही गाण्यानेच, त्यामुळे उत्साह सुरुवातीला असतो तोच शेवटपर्यंत टिकतो. लेखक दिग्दर्शकाने कथा इतकी उत्तम बांधली आहे की क्षणभरही कथा निसटताना किंवा रेंगाळताना दिसत नाही. सिनेमातील कलाकार, संवाद सगळ्याच बाजूने सिनेमा दमदार झालाय. शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे अशोक मामांचे जर तुम्ही फॅन असाल तर त्यांचा अद्भुत अभिनय पाहण्याची ही संधी अजिबात सोडू नका. तुमचं पुरेपूर मनोरंजन होणार हे मात्र नक्की. lokmatfilmyकडून ashi hi jamva jamvi या सिनेमाला 4 स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.